तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Gangakhed तालुक्यातील ग्रामीण रेल्वे स्टेशन परिसरामध्ये सिग्नलमध्ये बिघाड करून प्रवाशांना लुटणाऱ्या टोळीच्या प्रमुखाच्या मुसक्या आवळण्यास पोलिसांना यश आले आहे. पोलिसांनी गुन्ह्याची उकल करण्यासाठी ताब्यात घेतल्यानंतर मराठवाड्यासह तेलंगणा राज्यामध्ये झालेल्या चोरीची उकल होणार आहे. परभणी परळी दरम्यान ऑक्टोबरमध्ये तीन वेळा सिग्नल मध्ये बिघाड करून दरोडा टाकण्याचा प्रकार घडला होता. त्यामुळे दरोडेखोराने उघडपणे रेल्वे पोलिसांना आव्हान दिले होते. या घटनेमुळे प्रवासात चांगलेच दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. अत्यंत सुरक्षित मानला जाणार मानला जाणारा रेल्वे प्रवास प्रवाशांना धोक्याचा वाटू लागला. त्यामुळे प्रवाशांनी चांगली दहशत घेतली होती. दरम्यान या घटनेनंतर पोलिसांनी तपास सुरू केल्यानंतर मुख्य आरोपीस अटक केली असून अन्य आरोपींचा शोध सुरू आहे. दरम्यान पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू केला आहे. दरोडेखोराने चोरलेला मुद्देमाल हस्तगत करण्यासाठी पोलीस प्रयत्न करत आहेत.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.